जय श्रीकृष्ण. एक कायापर भजन. सोडुनिया गेले बाबा आम्हा लेकरांना, सोडुनिया गेले बाबा आम्हा लेकरांना. बाबा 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 आता म्हणावे कोणाला, बाबा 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 आता म्हणावे कोणाला. लेक सुना रडत बसतील बसतील कोपऱ्यात, लेक सुना रडत बसती बसती कोपऱ्यात. बाबा तुमची आठवण येते प्रत्येक क्षणात, बाबा तुमची आठवण येते प्रत्येक क्षणात. सोडून या गेले बाबा आम्हा लेकरांना, सोडून या गेले बाबा आम्हा लेकरांना. बाबा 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 आता म्हणावे कुणाला, बाबा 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 आता म्हणावे कुणाला. आत्या म्हणे दादा आता राखी बांधू मी कुणाला, आत्या म्हणे दादा आता राखी बांधू मी कुणाला. सोडून या गेले दादा सारा परिवार, सोडून या गेले दादा सारा परिवार. दादा वहिनी म्हणतील बाबा घरात झालंय अंधार, दादा वहिनी म्हणतील बाबा घरात झालंय अंधार. नातू पंतू म्हणतील आता कहाणी कोण सांगणार, नातू पंतू म्हणतील आता कहाणी कोण सांगणार. सोडून या गेले बाबा आम्हा लेकरांना, बाबा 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 आता म्हणावे कुणाला. दास म्हणे जगामध्ये बाप आणि आई, दास म्हणे जगामध्ये बाप आणि आई. आई बाबा सारखे दुसरे दैवत नाही, आई बाबा सारखे दुसरे दैवत नाही. सोडून या गेले बाबा आम्हा लेकरांना, सोडून या गेले बाबा आम्हा लेकरांना. बाबा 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 आता म्हणावे कोणाला.